श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे Sarika's Kitchen चॅनलवर. सो गणपती बाप्पांचं आगमन झालं, आता पाठोपाठ गौराईंचंही आगमन झालेलं आहे घरी. सर्वत्र अगदी आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे. माहेरवाशिणी घरी आल्या आहेत, त्याच्यामुळे सर्वजण आनंदात उल्हासात आहेत. गौराईंच्या मुखवट्यांची पूजा चालू आहे. पंचोपचार, हळदी कुंकू, अक्षदा, फुले, तुळशीपत्र, धूप दीप यांनी त्यांची छान पंचोपचार पूजा आणि औक्षण चालू आहे. सुवासिनी सर्व मिळून त्यांची पूजा करतायत. किती छान आणि प्रसन्न वाटतंय, मस्त. आमच्या शेजारच्या ताईंच्या घरी आलेल्या आहेत ह्या. पूजा मी पहिल्यांदाच ही मी बघतीये. खूप सुंदर वाटलं हे सर्व करताना, अनुभवताना. कुणाकुणाच्या घरी गौराई येतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा की कसं वाटतं. कितीही थकलेलं असलं तरी खूप आनंद आणि उत्साहात असं आपण त्यांचं स्वागत करतो. त्यांचा फराळाचा नैवेद्य खूप छान वाटतं हे सगळं करायला. गौराईंचं आगमन व्हायचं म्हटल्यावर आपल्याला अगोदरच 7 ते 8 दिवस आधी तयारी करावी लागते. सर्व साफसफाई करावी लागते, सर्व फराळ पाणी सगळं व्यवस्थित, त्यांच्या साड्या, त्यांचं सगळं रुखवत, किती छान आपल्याला ती सजावट, decoretionची तयारी सगळी करावी लागते. कुणाकुणाच्या इथे गौराई बसतात त्यांनी मला नक्की सांगा की काय काय करतात. छान प्रकारे औक्षण झालेलं आहे. खूप सुंदर वाटतं हे सगळं अनुभवताना. त्यांचं आगमन चालू आहे. हळदी कुंकवाचे ठसे देऊन मस्त घरामध्ये त्यांचा प्रवेश केला आहे. मापही ओलांडलं आहे आपण तांदळाचं गौराईंच्या हस्ते. सर्वत्र सर्व घरभर आपण त्यांना मस्त मिरवतो ते मुखवटे. सोन्याच्या पावलांनी गवर येते खरंच घरात. तिचा आशीर्वाद सर्वांना लाभो. खूप छान आणि सुंदर वाटतं हे सगळं बघताना. आता हे मुखवटे आपल्याला साडी नेसवलेल्या याच्यावर आपल्याला हे मुखवटे आपल्याला ठेवायचे आहेत. त्या ताईंनी खरंच खूप सुंदर decoretion केलं आहे. गौराईंचं आगमन आपलं झालेलं आहे. त्यांची ही लहान मुलं खूप छान वाटतंय ना बघताना. फेट्यांनी सजवलंय त्यांना. पूर्ण घर आनंदून गेलंय, गजबजून गेलंय सगळं.
आता आरतीची तयारी चालू आहे. सर्वांनी मिळून आरती केली आहे, सर्वांना आरती मिळाली. ही मला माझंही भाग्य आहे की मलाही आज आरती करायला मिळाली आज गौराईंची. खूप छान वाटलं आहे, मस्त. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही नक्की करा. आणि कमेंटमध्ये सांगा कसा वाटला आहे आणि तुमच्या इथेही गौराई बसतात तर कसं आहे वातावरण मला नक्की सांगा. गौराईंचा आशीर्वाद तुम्हा सर्वांना लावो. गणपती बाप्पा मोरया. खूप खूप धन्यवाद. श्री राधे राधे.